हाय, नमस्कार. आज आपण करणार आहोत ढोबळी मिरचीची भाजी. ढोबळी मिरची बोला, सिमला मिरची बोला, काही बोला, पण ही झटकीपट होणारी आपली रेसिपी आहे. अगदी पाहुणे कोण आले आणि आपल्याकडे काहीच नसेल करायला तर आपण ही भाजी पटकन झट करू शकतो. एक भरलेली दाखवलेली मी आहे पहिल्यांदा, बटाटा टाकून दाखवलेली आहे भाजी. आता ही मी साधी सोपी कांदा आणि मिरची टाकून फक्त भाजी बनवायची आपल्याला. ते आता मी आधी पाण्यात टाकून ठेवलेली आहे, 10 मिनटं स्वच्छ धुतलेली आहे, आधी पाण्यात टाकून ठेवलेली आहे. आता ही आपण कापून घेऊया. कदाचित तुमची आणि माझी रेसिपी सेमही असू शकते आणि त्याच्यामध्ये जर माझी काही कमी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या गोष्टीचा विचार करेन. आता आपली शिमला मिरची कापून झालेली आहे. इथे मिडियम साईजचीच के मी हे केलेले आहे. आणि त्याचे जे आपल्या मिरचीमधले जे दाणे असतात, बिया, ते पण मी घेतलेले आहेत. ही भाजी जास्त तिखट नसते, त्यामुळे ते बिया घेतले तरी काही होत नाही. आता इकडे बघा, इकडे ही डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही बोला डाळ, तर आज मी तुम्हाला 2 रेसिपी दाखवणार आहे. एक झटकीपट आमटी कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर आता मी ही डाळ घेतलेली आहे, एक वाटी माझी, जे डाळीचं आपलं माप असतं. आता आम्ही दोघेच आहोत, श्रावण महिना चालू आहे, काय करायचं समजत नाही, मग काहीतरी असं वेगळं करायचं. त्यामुळे आता डाळीची ही आमटी बनवणार आहे. त्याच्यामध्ये आपण ही शेंग आणि बटाटा आहे. आधी डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे ही. इकडे आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, तेल ओतून घेऊया. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं तेल ओतून घ्यायचं. साधा मी तर कमी तेल वापरते, त्यामुळे एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे हा. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली, किंवा तुम्हाला जर लसूण मोठी पाहिजे असेल तर तुम्ही ती ठेचून घेतली तरी चालेल. लसूण लालसर अशी झाली का थोडंसं राई, एक चमचा मी थोडी लहान आहे माझा चमचा, थोडीच राई टाका. राईमुळे करवटपणा येतो, म्हणून राई थोडी, जिरं जास्त. त्यानंतर हिंग, जर ओल्या मिरच्या टाकल्या तरी त्याच्याला छान लागते ती, म्हणून एक बारीक चिरलेली मिरची घेतली, अर्धा कांदा, थोडंसं हलवून घ्यायचं. आता कांदा, लसूण आणि हे सगळं आपण टाकून झाल्यानंतर याच्यावर डाळ टाकायची. डाळीला व्यवस्थित परतून घ्यायची. डाळ परतून झाली का आपण थोडीशी हळद, कढीपत्ता असेल तर आवर्जून टाका, 2 चमचे लाल तिखट, लाल तिखटच टाकायचा आपला साठवणीतला, आणि टॅमॅटो, मी छोटा टॅमॅटो घेतलेला आहे.
तर याला मिक्स केल्यानंतर लगेचच गरम पाणी थोडं ओतायचं. परत एकदा अशी व्यवस्थित परतून घ्यायची तिला. व्यवस्थित परतून झालं आपलं. त्याच्यामध्ये थोडीशी चिंच घेतलेली आहे मी, ती टाकूया. 2 कोकम घेतले ते टाकूया. त्याच्यामध्ये एक बटाटा कापलेला, आता परत गरम पाणी टाकायचं. आता आपल्या आमटीला व्यवस्थित उकळ आलेली आहे. थोडंसं गूळ टाकायचं, गुळीनी चव खूप छान येते. आणि पाणी तुम्ही बघत असाल प्रत्येक भाजीमध्ये मी गरम पाणी टाकते, कारण चवही छान येते त्याच्याने आणि आपलं पदार्थ शिजतं पण लवकर. आता आपला बटाटा टॅमॅटो वगैरे टाकून झालेला आहे. आता आपण थोडा वेळ असंच उकळ आल्यानंतर कुकर लावून घेऊया. आता आमटीला आपला व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याला झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण शिट्टी काढून झाकण लावलं कारण आतमधली जी वाफ असते ना ती पटकन, त्यामुळे कुकर आपला लागत नाही. आता आपण शिट्टी लावली आणि 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेऊया. आता इथे मी पाणी ठेवलं आहे उकळत, त्याच्यामध्ये साधारण थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण. बघा थोडंसं मीठ घेतलं मी उकळत्या पाण्यात. त्याच्यामध्ये हे ज्या शेंगा आहेत त्या आपण टाकून घेणार आहोत. कुकरमध्ये लावला तर त्या खूपच शिजून जातात, त्यामुळे याला साईडला थोडंसं आपण एक ही लगेच शिजते ना, त्यामुळे आता आपण याला थोडंसं शिजवून देऊया आपण. इकडे आपण आमटीचा कुकर लावला, इकडे आपण शेंग शिजवत ठेवली. आता इकडे आपण सिमला मिरचीची भाजीची तयारी करतोय. त्यासाठी टोप मी तापवून घेतले, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. तर तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये 2 टेचलेल्या मी बारीक मध्ये कापल्यात पण त्या मी टेचून, थोडीशी राई, थोडंसं जिरं, आणि आपली मिरची आणि कांदा. आपल्या इकडे भाजी होत होता तिकडे कुकरचा शिट्टा पण झाला आपला. तिथे आपण कांदा परतून घेता घेता थोडंसं मीठ टाकून घेणार आधी. आधी थोडंसंच घ्यायचं टाकून, की कांदा आपला पटकन शिजून जाईल. तो कांदाही व्यवस्थित परतून झाले. त्याच्यात हळद ऑप्शन आहे, तुम्हाला जर वाटलं तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. थोडीशी हळद टाकते मी. त्याला परतून झाल्यावर आपण ही शिमला मिरची टाकून घेऊया. आपला कुकर थंड होईपर्यंत आपली शिमला मिरची इकडे शिजते. म्हणजे झालं की नाही झटकीपट आपलं जेवण.
मिरची टाकल्या टाकल्या आपण थोडंसं मोठा गॅस करायचं आणि तिला परतून घ्यायची आहे. बारीक गॅस नंतर करायचा, आधी मोठाच गॅसवरती परतून घेऊया आपण. कारण शिमला मिरचीमध्ये पाणी असतं ना, ते पाणी जरा मोठ्या गॅसवरती पटकन निघून जातं, नाहीतर मग भाजी शिजवता शिजवता पाणी सुटतं, भरपूर पाणी सुटतं भाजीला मग. त्यामुळे मोठ्या गॅसवरती आधी त्याचं पाणी काढून घ्यायचं. मला नक्की कमेंट करून सांगा ही भाजी तुम्हाला कशी वाटली. आता आपण पाणी काढून घेतलं भाजीचं, तर बारीक गॅस करून त्याच्यावरती झाकण ठेवलं. इकडे भाजीवर झाकण ठेवलं, इकडे आपलं कुकर झालं आणि इकडे आपल्या शेंगाही झाल्या. भाजी व्यवस्थित झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ पहिलं थोडं कमी टाकलं होतं, मग अजून थोडंसं वर टाकायचं. थोडीशी नावाला मी साखर टाकते. खूप छान चव लागते साखर टाकून सुद्धा. तर आपली साखर टाकली त्यामुळे आपण जरा वेळ असंच झाकण ठेवूया. आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये ओलं खोबरं तुम्हाला आवडलं तर तुम्ही टाका, नाही आवडलं तर नाही टाकलं तरी चालेल. तर आपली शिमला मिरची झाली, तिकडे कुकर पण आपला थंड झालेला आहे. आता आपण आमटी बघूया आपली. आता आपण कुकर उघडलं आहे, डाळ मस्त की शिजलेली आपली. डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे. इकडे आपल्या शेंगा पण शिजलेल्या आहेत. तर या आमटीबरोबरच आपण याला उकळ काढायची. वाटलं तर मीठ टाकायचं आपण, जी पाहिजे ना आमटी घट्ट पातळ तसं तुम्ही पाणी टाकू शकता, पण गरमच पाणी टाका. थोडंसं आधी पाणी घेऊन त्याला उकळ येऊन देऊया. आमटी झालेली आहे व्यवस्थित छानपैकी. थोडंसं मगाशी आपल्याला मीठ टाकलं होतं, पण मला थोडंसं याच्यात आता कमी वाटते, मी थोडं कमी मीठ टाकते.
तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका, किंवा खोबरं टाकले वरून, ते पण ऑप्शन आहे, तुम्हाला नाही टाकलं तरी चालेल. आपली तयार झालेली आहे आमटी. कशी वाटली तुम्हाला दोन्ही रेसिपी बघून? आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.